खासगी रुग्णालयांकडून लूट थांबवा, अन्यथा तोडफोड आंदोलनाचा इशारा. वंचित बहुजन आघाडीची जिल्हा शल्य चिकित्सकांकडे निवेदनाद्वारे मागणी. बुलढाणा शहरातील खासगी रुग्णालयात होत असलेल्या आवाजावी बिल वसुली, मनमानी चाचण्या तसेच रुग्णालय प्रशासनाचा मनमानी कारभार तातडीने थांबवावा, अन्यथा तोडफोड आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला आहे. या संदर्भात आघाडीच्या वतीने 30 सप्टेंबर रोजी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर बिराजदार यांच्याकडे निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्रशांत वाघोदे यांनी निवेदनात म्हटले आहे की, बुलढाणा शहरातील रुग्णालयात जिल्हाभरातून रुग्ण उपचारासाठी येतात, परंतु डॉक्टर्स रुग्ण व नातेवाईकांची कमजोरी लक्षात घेऊन अनावश्यक चाचण्या करतात. आयसीयू मध्ये रेफर करून अठराविक रकमेची बिले काढतात. एवढंच नव्हे तर उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्यास संपूर्ण रक्कम अदा केल्याशिवाय मृतदेहही नातेवाईकांच्या ताब्यात दिला जात नाही. ही लुटखोरी शहरातील बहुतेक खासगी रुग्णालयात सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या: रुग्णालयातील सर्व चार्जेस फलकावर स्पष्टपणे लावावेत. सीसीटीव्ही कार्यान्वित करून मागणीनुसार नातेवाईकांना विनामूल्य फुटेज द्यावे. डॉक्टर किंवा नातेवाईकांच्या नावावर असलेल्या मेडिकल स्टोअरद्वारे होणारी लूट थांबवावी. प्रिस्क्रिप्शनमध्ये जेनेरिक औषधे लिहून द्यावीत. डॉक्टर व रुग्णालयीन कर्मचाऱ्यांची अरेरावी तातडीने रोखावी. मागण्यांवर 30 दिवसाच्या आत तोडगा काढला नाही तर बुलढाणा शहरातील खासगी दवाखान्यांवर तोडफोड आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
5 लाख, 10 लाख अशा प्रकारची बिलं या ठिकाणी डॉक्टर काढतात. त्यांनी त्या संदर्भामध्ये नातेवाईकांना अवगत केलं पाहिजे. त्यांचे चार्जेस असेल, त्यांचे रेट असेल, या ठिकाणी या सगळ्या गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे बिलांच्या माध्यमातून. या विषयावर कोणी बोलायला तयार नाही. ही मागणी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी उचलून धरलेली आहे. जनतेच्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहे. मागील एक महिन्याच्या पूर्वी या ठिकाणी चिंचोले हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. एक मुलगी सिरियस होती, तिचे आईवडील ज्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याकरता गेले, डॉक्टरांनी असिस्टंटनी तिला 1 लाखाची मागणी केली. मुलगी त्या ठिकाणी स्ट्रेचरवर तडफत होती. त्यांनी सांगितलं की प्रशांत वाघोदे नावाचे एक वंचितचे नेते आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. डॉक्टरांनी स्पष्ट नकार दिला की मला बोलण्याची आवश्यकता नाही आहे, या ठिकाणी अशी अशी परिस्थिती आहे, तुम्हाला 1 लाख रुपये भरावे लागतील, अन्यथा तुम्ही सरकारीमध्ये जा. म्हणजे हा जो मनमानी कारभार या ठिकाणी पुढे येत आहे या बुलढाणा शहरामध्ये, आणि या ठिकाणी यांच्या मागे कोण आहे, या लोकांच्या मागे कुठली प्रस्थापित ताकद आहे की ज्या ताकदीच्या जोरावर या ठिकाणी म्हणजे असं क्लिअर झालं की या ठिकाणी जिल्हाधिकारी सुद्धा डॉक्टरांवर कारवाई करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहे, असं निवेदन देतेवेळी आम्हाला लक्षात आलं.